नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत एकदम झटकीपट होणारी, कुठल्याही वाटण करण्याशिवाय घरात उपलब्ध साहित्यामध्येच एकदम झटपट होणारी शेवभाजी. एकदम अप्रतिम चवीची ही शेवभाजी होते. तुम्ही बघू शकता, दिसताच किती छान दिसते ना. चला मग ह्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी या ठिकाणी मी एका पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. आता तेल हे तुमच्यावरती आहे, शेवभाजीला थोडीशी जास्त तरी असते, त्याच्यामुळे तुम्ही अजून जास्तसुद्धा वाढू शकता किंवा याच्यापेक्षा थोडं कमीसुद्धा करू शकता. तेल चांगलं गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं अगोदर छान फुलून द्यायचे, जेणेकरून ना ते नंतर कचकच लागणार नाही खाताना. जिरं छान असं फुललं गेलं की लगेचच एक तेजपत्ता असं 2 तुकडे करून घातलेला आहे. सोबतच एक मोठा कांदा एकदम पातळ पातळ बारीकसर असा कापून घेतलेला आहे, तो सुद्धा तेलात भाजून घ्यायचा. आणि छान कांदा लालसर रंगावरती भाजत आला की लगेचच 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही टोमॅटो न प्युरी करता बारीक बारीक असे कापूनसुद्धा टाकू शकता. आता चवीप्रमाणे मीठ घातलं, टोमॅटोवरती मीठ घातलं की तेल पाणी सुटतं आणि ते लगेचच मऊ शिजले जातात. आता काही पावडर मसाले घालू. 1 चमचा लाल तिखट किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, सोबतच 1 चमचा धना पावडर. ह्या धना पावडरची रेसिपी मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केलेली आहे. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि गरम मसाल्याची सुद्धा, तर ह्या दोघांची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओसुद्धा बघू शकता. पाव चमचा हळद घातली आणि 1 चमचा जो मार्केटमध्ये भेटतो बघा शेवभाजीचा मसाला तो घाला, किंवा तो नसेल तुमच्याकडं तर किचन किंग मसालासुद्धा चालेल, तो 1 चमचा घाला. आता संपूर्ण मसाले ह्याच्यामध्ये हलवून घ्यायचे आणि एकदम ते मिक्सरच्या भांड्याला थोडंसं टोमॅटो पेस्ट लागली होती ना, ते पाणी घालायचं 1 चमच्यावर, जेणेकरून मसाले जळणार नाहीत. आणि हा संपूर्ण मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तर मसाला भाजताना मी 1 चमचा आलं लसूण पेस्टसुद्धा टाकली होती. तर बघू शकता छान मसाला तेल सुटेपर्यंत आपला हा भाजला गेलेला आहे. संपूर्ण जिन्नस आपण कच्च्या घेतल्या होत्या, सगळ्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता थंडच पाणी आहे, थोडं थोडंसं करून ह्या मसाल्यामध्ये आपल्याला ते घालायचं आहे, जेणेकरून ज्या मसाल्याच्या गाठी झालेल्या आहेत ना त्या फुटल्या जाव्या. एकदम पाणी घातलं तर सगळ्या गाठी फुटल्या जाणार नाही. 1 ते 1.5 ग्लास या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या भाजीच्या गरजेनुसार किती पातळ bhaji किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार घाला, पण शक्यतो ही शेवभाजी बनवताना थोडीशी पातळच बनवा, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये sev घातली की sev हा पूर्ण रस्सा पिऊन घेते आणि bhaji घट्ट होते. आता मला bhaji थोडीशी घट्टसर हवी आहे, त्यामुळे मी 1.5 ग्लास पाणी घातलं. मसाला आणि पाणी आपल्याला छान 5 ते 6 मिनटं छान उकळी काढून घ्यायची.
आणि आता गॅस संपूर्ण हा कमी करून टाकायचा आहे. तुम्ही बंद केला तरीसुद्धा चालेल, कारण ही शेव टाकल्यानंतर आपण गॅस बंदच करणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीची ही जाड शेव आहे जी शेवभाजीसाठीच मिळते. तुम्ही दुकानात जाऊन शेवभाजीची शेव मागितली ना तर ती लगेच देतील. तर अशा पद्धतीने शेव घालून घेतली, लगेचच गॅस बंद केला. लक्षात ठेवा, शेव तेव्हाच घाला जेव्हा तुम्हाला जेवणासाठी बसायचे, जेणेकरून काय होईल, ही शेव एकदम लगदा होणार नाही. जर तुम्हाला जेवणासाठी वेळ असेल आणि तुम्ही अगोदरच शेव घालून घेतली ना तर पूर्ण शेवीचा त्याच्यामध्ये चिखल होऊन जाईल. त्यामुळे आयत्या वेळेस एकदम जेवायला बसते वेळेस तुम्ही या रश्श्यामध्ये शेव घाला, जेणेकरून ती छान अशीच क्रंची राहील थोडीशी. आणि बघू शकता आपली ही शेवभाजी एकदम तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपली चमचमीत आणि झणझणीत अशी शेवभाजी बनवून तयार. आता ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपाती, रोटी, नान, पुरी कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी भाताबरोबर सुद्धा. आणि चव म्हणाल ना तर एकदम अप्रतिम. तुम्ही म्हणाल कुठल्याही वाटणाशिवाय बनवली, जास्त काही घातलं नाही, चांगली लागेल का? पण तुम्ही अशा पद्धतीने ना जशी मी बनवली तशी एकदा नक्की ट्राय करून बघा. घाई गडबडीच्या वेळेस बनवण्यासाठी तर एकदम अप्रतिम आहे. अशा पद्धतीने एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांनासुद्धा शेअर करा आणि एक कमेंट तर नक्कीच करा, जेणेकरून मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. चला तर भेटूया मग आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.